नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपण सर्वांना माहिती आहे की पूर्ण महाराष्ट्रभर अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदांची पदभरती सुरू आहे, परंतु अमरावती जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली आहे. ही भरती प्रक्रिया रखडलेली आहे. तर ती भरती प्रक्रिया का रखडलेली आहे याचं सर्व सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीच्या नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. तर बघा, अमरावती जिल्ह्यात सेविका आणि मदतनीस भरती प्रक्रिया ही सध्या अडथळ्यांमुळे थोडीशी रखडलेली आहे. भरती प्रक्रियेनंतर काही उमेदवारांची निवड करण्यात आली खरी, पण काही निवड न झालेल्या उमेदवारांना भरती प्रक्रियेत अनियमितता असल्याचे म्हणत आक्षेप नोंदवलेले आहेत. त्यामुळे सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच ही भरती प्रक्रिया रखडलेली आहे. आणि भरती प्रक्रिया रखडल्यामुळे महिला वर्गामध्ये संतप्त बघा नाराज झालेले आहेत महिला, कारण की लिस्टमध्ये नाव येऊनसुद्धा त्यांना भरती प्रक्रियेच्या संदर्भात ऑर्डर भेटलेली नाही. त्यामुळे अंगणवाडीमध्ये नव्याने सामील होणाऱ्या ज्या मदतनीस आहेत, ज्या सेविका आहेत, त्या महिला वर्गामध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालेले आहे. त्यांच्यावर संबंधित महिलांनी आक्षेप घेतल्यामुळे बघा, काही कारणास्तव आक्षेप घेतल्यामुळे त्यामुळेच ही भरती प्रक्रिया रखडलेली आहे. तर या भरती प्रक्रियेत एकूण 252 सेविका व मदतनीसांची निवड झाली होती, मात्र त्यापैकी 22 अंगणवाडी सेविका आणि 23 मदतनीस अशा 45 पदांवर आक्षेप दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे संबंधित उमेदवारांना सध्या नियुक्तीपत्र देण्याचे हे थांबवलेले आहे. तरी देखील बघा, ज्या पदांवर कुठलाही आक्षेप नाही अशा 92 अंगणवाडी सेविका आणि 160 मदतनीसांना नियुक्तीपत्र देऊन कामावर रुजू होण्याचे आदेश दिले गेले आहेत. सध्या स्थितीमध्ये बघा, अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 2592 अंगणवाडी केंद्रे आहेत. त्यामध्ये 2478 सेविका आणि 2409 मदतनीस या कार्यरत आहेत. तरी देखील 114 सेविका आणि 183 मदतनीसांची पदं अजूनही रिक्त आहेत. त्यामुळे इथं खूप मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया होणार आहे. परंतु आक्षेप नोंदवल्यामुळे बघा, संबंधित उमेदवारांवर आक्षेप नोंदवल्यामुळेच ही भरती प्रक्रिया रखडलेली आहे. आणि ज्या पदांवर आता आक्षेप आलेले आहेत त्या सर्व पदांची चौकशी आता प्रकल्प स्तरांवरून सुरू होणार असून दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकल्यानंतरच अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. त्यानंतर उर्वरित निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. तर अशा पद्धतीने अमरावती जिल्ह्यामध्ये आणि भरपूर असे जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये आक्षेप नोंदवल्यामुळे, संबंधित उमेदवारांवर आक्षेप नोंदवल्यामुळे ती भरती प्रक्रिया रखडलेली आहे.
तर त्या भरती प्रक्रियेमध्ये जी रखडलेली भरती प्रक्रिया आहे त्या आक्षेपाची चौकशी झाल्यानंतरच त्या संबंधित उमेदवारांना त्यांची भरती प्रक्रियेची ऑर्डर देण्यात येणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.